तर तुम्ही म्हणालात की तुमच्याकडे आता रागी डोसा वगैरे किंवा रागी पिझ्झा मिळतो. So it's only innovation. Already the pizza is there.
Innovation. हा.
So you to only innovate three to five percent.
त्याच्यावर आम्ही चीज नाही घालत, त्याच्यामध्ये आम्ही कॅज्यू चीज घालतो, म्हणजे ते पण पाप करत नाही. तर people are become weight conscious, health conscious. तुम्हाला लेथार्जिक फील नाही व्हायचंय, then you have to create food which is scientifically correct to the body. असं आहे. तर that is the niche that we covered through Sante Spa Cuisine. आता तुम्ही चांगलं जेवताय, पण फक्त चांगलं जेवून चालत नाही, तर तुम्हाला जिम जाणं गरजेचं आहे. तर तुम्ही जर तुम्ही जिमला जात असाल तर you have to wear the right attire. म्हणजे तुम्ही बटनवाले आणि बेल्टवाले कपडे घालून घेतला तर तुम्हाला फ्लेक्सिबिलिटी नाही मिळणार. तर त्याच्यासाठी we started a gym wear brand called Bod Active. तर forward integration, backward integration, customer psychology या सगळ्या गोष्टींचा जर तुम्ही समावेश केला तर you can become a different entrepreneur altogether. You need to be a champion of forward integration आणि बॅकवर्ड इंटिग्रेशन. कस्टमर तोच असतो. There are three ways of growing business. Customer, Naveen customer जोडत जायचं हे सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, एका शाळेत झालेल्या जाणाऱ्या मुलाला पण माहिती आहे. पण तो झाला formula number one. Formula number two, give more product and services to your existing customer. हा झाला फॉर्म्युला नंबर टू. पण सगळ्यात चांगला is formula number तीन. तुम्ही नवीन कस्टमरही जोडा आणि तुम्ही कस्टमरना प्रोडक्ट आणि सर्व्हिसेसही जोडा, दोन्ही करा. That is the best formula.
Right,
त्याच्यामुळे तुमची कंपनीची ग्रोथ वाढते, रेव्हेन्यू वाढतं, रीच वाढते आणि हे सगळं वाढल्यामुळे तुमचं व्हॅल्युएशन वाढतं.
ग्रेट.
तर this is all after understanding customer psychology.